नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण जगाचा व भूगोल जो आहे तो पाहणार आहोत आणि यामध्ये महत्त्वाचे आपण तीस प्रश्न घेतलेले आहेत. हे जे प्रश्न आहेत ते आपल्याला टी सी एस पॅटर्ननुसार होणाऱ्या जेवढ्या काही महत्त्वाच्या परीक्षा असणार आहेत त्यासाठी महत्त्वाचे असणारे हे तीस तीस प्रश्न उत्तर आहेत. यामध्ये आपण स्टेट बोर्ड जे आहे पहा, महाराष्ट्राचं स्टेट बोर्ड, तर त्यामधील काही महत्त्वाचे प्रश्न देखील ॲड केलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांचेही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे? पहा, आपल्याला हा जो प्रश्न आहे हा एरिया वाईज प्रश्न विचारलेला आहे आणि असे जे प्रश्न असतात हे सहावी, सातवी, आठवीच्या भूगोलामध्ये विचारले जातात. जगातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा असणारा देश कोणता आहे? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक चार, तर रशिया हा जो आहे हा जगातील सर्वात मोठा देश आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने. तर तुमच्यासाठी एक मित्रांनो प्रश्न आहे की जगातील लोकसंख्येच्या बाबतीत पहा, लोकसंख्येच्या बाबतीतील सर्वात मोठा देश कोणता आहे हे मला आपण कमेंट करून सांगायचं आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा दुसरा क्रमांक, जागतिक लोकसंख्या दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक लोकसंख्या दिवस हा जो आहे हा महत्त्वाचा एक दिनविशेष आहे, आतापर्यंत खूप वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर जागतिक लोकसंख्या दिवस हा जो आहे हा अकरा जुलैमध्ये साजरा केला जातो. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे पहा, व्होल्गा नदीची पश्चिमेकडील बाजू व पूर्वेकडील बाजू खालीलपैकी काय म्हणून ओळखल्या जातात किंवा कोणत्या नावाने ओळखल्या जातात? कोणत्या कोणत्या व्होल्गा नदीची पश्चिमेची बाजू आणि पूर्वेची बाजू याला काय म्हणून ओळखतात? तर याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक दोन, हिल बँक आणि मिडो बँक. हे जे आहे पश्चिमेकडील बाजू जी आहे ती आहे हिल बँक आणि पूर्वेकडील जी बाजू आहे ती आहे मिडो बँक. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये वातावरणातील स्थितांबरात असलेल्या ओझोन वायूचे संरक्षण करण्याबाबत कोणता करार करण्यात आला होता? मित्रांनो या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, आपल्याला हा प्रश्न आतापर्यंत तीन ते चार वेळा एम पी एस सी मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. या ठिकाणी लक्षात ठेवायचे कधी झालेला आहे तो एकोणीसशे सत्त्याऐंशी या वर्षी सप्टेंबर सत्त्याऐंशी मध्ये झालेला आहे. आणि स्थितांबरात असलेला जो काही ओझोन वायू आहे त्या वायूचं संरक्षण करण्यासाठी हा करार करण्यात आला होता. तर तो करार आहे पर्याय क्रमांक तीन, मॉन्ट्रियल करार. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, जगाच्या एकूण लोह खनिजाच्या साठ्यांपैकी अंदाजे किती टक्के साठे हे भारतात आपल्याला आढळून येतात? हा जो प्रश्न आहे हा आपण भारताचा भूगोल यामध्ये घेतलेला हा प्रश्न आहे, पण जगाच्या दृष्टिकोनाने हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. जगाच्या एकूण लोह खनिजाचा जेवढा काही साठा आहे त्यापैकी अंदाजे साठा भारतात किती टक्के आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा तेरा पॉईंट पाच टक्के, म्हणजे साडेतेरा टक्के इतकं लोह खनिज जे आहे हे भारतामध्ये आढळून येतं जगाच्या लोह खनिजाच्या साठ्यांपैकी. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे सहावा प्रश्न, पेरू देशातील अँडीज पर्वतात खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? मित्रांनो, आपल्याला हा प्रश्न सरळ सरळ दोन पद्धतीने विचारण्यात आला होता. तत्पूर्वी या प्रश्नाचं उत्तर पहा. तर पेरू देशातील जे अँडीज पर्वत आहे तर अँडीज पर्वतामध्ये कोणती नदी उगम पावते? तर ॲमेझॉन ही जी नदी आहे ही उगम पावते अँडीज पर्वतामध्ये. या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न विचारण्यात आले होते अल्टरनेट करून. तर पहिला प्रश्न विचारला होता आपल्याला की ॲमेझॉन नदीचा उगम हा कोणत्या पर्वत रांगेत होतो, आणि दुसरा प्रश्न विचारला होता की पेरू देशातील अँडीज पर्वतात कोणत्या नदीचा उगम होतो. म्हणजे प्रश्न सेम आहे, फक्त त्याचे उत्तर वेगवेगळे केलेले आहेत. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न सातवा आहे, मरियाना गर्ता हा जगातील सर्वात खोल गर्ता आहे, खालीलपैकी कोणत्या महासागरात आहे? मरियाना स्ट्रेंच किंवा मरियाना गर्ता जो आहे हा जगातील सर्वात खोल असणारा एक गर्ता आहे, पण तो कोणत्या महासागरामध्ये आहे असा आपल्याला प्रश्न आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला आठवीचं भूगोल यामध्ये सुद्धा देण्यात आला होता. तर मरियाना गर्ता जो आहे तर हा ऑप्शन क्रमांक दोन तर पॅसिफिक महासागरामध्ये स्थित आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पनामा कालव्याची कमाल खोली समुद्र सपाटीपासून सुमारे डॅश मीटर एवढी आहे. पहा, कमाल आणि किमान. कमाल म्हणजे काय तर कमाल म्हणजे कमीत कमी आणि किमान म्हणजे काय तर किमान म्हणजे जास्तीत जास्त. म्हणजे प्रश्न कसा आहे की पनामा कालव्याची कमीत कमी खोली समुद्र सपाटीपासून किती मीटर आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, तर कमीत कमी अठ्ठावीस मीटर हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक चार उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जगातील सर्वात जास्त पाणी वाहून नेणारी नदी खालीलपैकी कोणती आहे? यावर सुद्धा आपल्याला दोन वेळा प्रश्न आतापर्यंत विचारण्यात आला होता. जगातील सर्वात अशी कोणती नदी आहे की ती सर्वात जास्त पाणी नेऊ नेण्याचं काम करते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, तर ॲमेझॉन नदी जी आहे ही जगातील अशी नदी आहे की ती सर्वात जास्त पाण्याचं वहन करते. ऑप्शन तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न दहावा आहे, बर्फाच्या दाबामुळे बर्फाचे थर उताराच्या दिशेने मंद गतीने सरकू लागतात, अशा बर्फाच्या प्रवाहाला काय म्हणतात? या ठिकाणी आपल्याला एक व्याख्या दिलेली आहे. व्याख्या कशी आहे परत एक वेळा पहा. या व्याख्येची आपण पूर्णपणे फोड करणार आहोत.
बर्फाच्या दाबामुळे बर्फाचे थर जे आहेत हे उताराच्या दिशेने मंद गतीने म्हणजे हळू गतीने सरकू लागतात. अशा बर्फाच्या प्रवाहाला काय म्हणतात? तर याला म्हटलं जातं पहा हिमनदी. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे काय आपण महत्त्वाचे तीस प्रश्न घेतलेले आहेत या तीसही प्रश्नांची एक पीडीएफ तयार केलेली आहे आणि ती पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा मराठी नौकरी, त्याला जाऊन जॉईन करा. त्यावरती आपण प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा प्रश्न अकरावा, जगातील एकूण लोह खनिजाच्या साठ्यानुसार डॅश या देशाचा पहिला क्रमांक लागतो. म्हणजे जगातील असा कोणता देश आहे की त्या देशामध्ये जगातील एकूण जेवढं काही लोह खनिज साठा आहे तर तो सर्वात जास्त आढळून येतो. आणि मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर ऑस्ट्रेलिया हा जो देश आहे हा जगातील लोह खनिजाच्या साठ्यानुसार सर्वात पहिल्या क्रमांकाचा देश येतो, ज्यामध्ये लोह खनिज हे मोठ्या प्रमाणात आढळून येतं. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणता देश नाईल नदीची देणगी म्हणून ओळखला जातो? पहा, नाईलची देणगी किंवा नाईल नदीची देणगी या नावाने ओळखला जाणारा देश कोणता आहे? यावरती आपल्याला तीन ते चार वेळा पोलीस भरतीमध्ये जशास तसे प्रश्न विचारण्यात आले होते. तर या प्रश्नाचं आपलं उत्तर असणार आहे इजिप्त हे ऑप्शन आपलं असणार आहे. पहा, इजिप्त हा जो देश आहे या देशाला नाईलची देणगी असं म्हणतात. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न तेरा आहे, जगातील सर्वाधिक नैसर्गिक वायूचं उत्पादन करणारा देश खालीलपैकी कोणता आहे? पहा, नैसर्गिक वायू नॅचरल गॅसेसचं उत्पादन करणारा जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे किंवा त्या देशामध्ये सर्वात जास्त नॅचरल गॅस जो आहे त्याचं उत्पादन केलं जातं असा देश कोणता आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर अमेरिका म्हणजेच यू एस ए हा असा देश आहे की त्यामध्ये जगातील सर्वात जास्त नैसर्गिक वायू जे आहे त्याचं उत्पादन केलं जातं. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौदा आहे, डॅश ही वने विषुववृत्ताच्या नजीक व कर्कवृत्त ते मकरवृत्ताच्या क्षेत्रामध्ये आढळून येतात. हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. अशी कोणती वने असतात जी विषुववृत्ताच्या एकदम जवळ व कर्कवृत्त ते मकरवृत्ताच्या क्षेत्रामध्ये आढळून येतात आणि ती जी वने असतात ती असतात पहा उष्ण कटिबंधीय वने. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला प्रश्न विचारला होता पहा, जे दहावीचं स्टेट बोर्ड होतं स्टेट बोर्डच्या परीक्षेमध्ये सुद्धा ही एक एम सी क्यू म्हणजे रिकाम्या जागेमध्ये हा प्रश्न जशास तसा आपल्याला विचारण्यात आला होता. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. चला, प्रश्न क्रमांक पंधरा आहे, मोसमी वारे विषुववृत्त ओलांडताना पृथ्वीच्या स्वांग परिभ्रमणामुळे उत्तर गोलार्धात आपल्या उजव्या बाजूला वळतात, त्या वाऱ्यांना काय म्हणतात? या ठिकाणी आपल्याला वाऱ्यांविषयी काही महत्त्वाची एक व्याख्या दिलेली आहे. मोसमी वारे जे आहेत हे विषुववृत्त ओलांडताना पृथ्वीचं जे स्वांग परिभ्रमण आहे त्यामुळे उत्तर गोलार्धात आपल्या उजव्या बाजूला ते वळतात, असे जे वारे असतात त्यांना ऑप्शन क्रमांक एक नैऋत्य मोसमी वारे म्हणतात. पर्याय एक आपलं उत्तर होईल.
चला, प्रश्न क्रमांक सोळा आहे, जगातील एकूण नैसर्गिक वायूच्या उत्पादनापैकी किती टक्के उत्पादन संयुक्त संस्थानामध्ये घेतलं जातं? मित्रांनो, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. एम पी एस सी दोन हजार सोळामध्ये हा प्रश्न प्री एक्झामसाठी विचारण्यात आला होता आणि टी सी एस पॅटर्नमध्ये सुद्धा हा प्रश्न आपल्याला तीन वेळा विचारण्यात आलेला आहे. प्रश्न परत एक वेळा पहा, जगाच्या एकूण नैसर्गिक वायूच्या उत्पादनापैकी किती टक्के उत्पादन हे संयुक्त संस्थानामध्ये घेतलं जातं? तर यांचं जे उत्तर असणार आहे ते आहे पर्याय क्रमांक दोन, तर वीस टक्के जे उत्पादन आहे नैसर्गिक वायूचं हे घेतलं जातं संयुक्त संस्थानामध्ये. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, एफ ए ओ म्हणजे संयुक्त राष्ट्रीय खाद्य व कृषी संस्था ही संयुक्त राष्ट्राची एक विशेष संस्था आहे आणि या संस्थेची स्थापना कोणत्या दिवशी करण्यात आली? या ठिकाणी प्रश्न महत्त्वाचा आहे, आपल्याला कधी कधी कोणत्या वर्षी एवढा प्रश्न विचारला जातो. तर लक्षात ठेवा, एफ ए ओ संयुक्त राष्ट्रीय खाद्य व कृषी संस्था याची जी स्थापना आहे तर ती कधी करण्यात आलेली आहे? सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक अठरा आहे, खालीलपैकी कोणती पर्वतरांग म्यानमार सीमेरेषेलगत उत्तर दक्षिण दिशेने अतिपूर्वेकडे पसरलेली आहे? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. जर आपल्याला पर्वतरांगाविषयी प्रश्न विचारण्यात आले तर अशा पद्धतीचे प्रश्न हे खूप वेळा विचारण्यात येतात. खालीलपैकी अशी कोणती पर्वतरांग जी म्यानमार सीमेरेषेलगत उत्तर दक्षिण दिशेने अतिपूर्वेकडे पसरलेली आहे, तर ती पर्वतरांग आहे पर्याय क्रमांक दोन पूर्वांचल हिमालय. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, भारतातील सर्वात उंच धबधबा खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो, यावरती आपल्याला दोन ते तीन प्रश्नही विचारले जातात. तर लक्षात ठेवा, भारतातील सर्वात उंच जो धबधबा आहे तर तो आहे जोग धबधबा. पर्याय क्रमांक तीन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. पण या प्रश्नाच्या अवतीभोवती अजून आपल्याला काही प्रश्न विचारले जातात. त्यापैकी पहिला प्रश्न आहे की जो जोग धबधबा आहे तो कोणत्या नदीवरती स्थित आहे? या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट करून द्या. तुमच्यासाठी अजून एक प्रश्न आहे की जोग धबधबा जो आहे तो कोणत्या राज्यामध्ये आहे? हा देखील प्रश्नाचं उत्तर आपण द्यायचं आहे. आणि तिसरा प्रश्न आपल्याला आता सांगितला की भारतातील सर्वात उंच धबधबा जो आहे तो आहे जोग धबधबा. तर आपल्याला पहिल्या आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट करून द्यायचं आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, जगाच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा भारत देशाचा कितवा क्रमांक आहे? जगामध्ये महत्त्वाचे असणारे जे काही देश आहेत जे की क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठी देश आहेत त्यामध्ये सर्वात पहिला क्रमांक कोणता आहे? लक्षात ठेवा, सर्वात पहिला क्रमांक आहे रशिया या देशाचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने. आणि भारताचा जो आहे तो पर्याय क्रमांक चार, तर सातवा क्रमांक आहे पहा भारत या देशाचा. तर मित्रांनो, तुमच्यासाठी मी एक शॉर्ट्स व्हिडिओ घेऊन येतो, त्याची लिंक देतो पहा. त्यामध्ये भारतातील जगातील जेवढे काही मोठे टॉप टेन देश आहेत क्षेत्रफळाच्या दृष्टीने त्यावर आपण व्हिडिओ घेणार आहोत. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक चार.
प्रश्न क्रमांक एकवीस आहे, जगातील सर्वात लांब पर्वतश्रेणी खालीलपैकी कोणती आहे? यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला होता पहा पोलीस भरती दोन हजार अठरा मध्ये अठरा मध्ये प्रश्न आलेला आहे, जगात सर्वात लांब पर्वतश्रेणी कोणती आहे? आणि ही जी पर्वतश्रेणी आहे तिला अँडीज पर्वतरांग किंवा अँडीज पर्वत श्रेणी असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, पनामा कालवा हा कोणत्या दोन महासागरांना जोडण्याचं काम करतो? पनामा कालवा याच्यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न जगाच्या भूगोलामध्ये घेतण्यात आलेले आहेत. तर पनामा कालवा हा जो आहे हा कोणते दोन समुद्र जोडतो किंवा महासागर जोडतो? तर हा जोडतो अटलांटिक व पॅसि पॅसिफिक महासागर यांना जोडण्याचं काम जे आहे ते पनामा कालवा करतो. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, भारतातील सर्वात लांब हिमनदी खालीलपैकी कोणती आहे? हा प्रश्न आपण मुद्दाम घेतलेला आहे पहा भारत देशावरती. तर भारतातील सर्वात लांब हिमनदी आपल्याला विचारलेला आहे, तर हिमनदी येते भारतातील सर्वात लांब सियाचीन. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, माउंट एव्हरेस्ट पर्वत शिखराला नेपाळमध्ये कोणत्या नावाने ओळखलं जातं? यावर तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की माउंट एव्हरेस्ट हे जे शिखर आहे तर हे कोणत्या देशामध्ये स्थित आहे? लक्षात ठेवा, यावर आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे आपल्याला. आणि या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की नेपाळमध्ये त्या शिखराला काय म्हणतात? तर सागरमाता हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. सागरमाता म्हणून ओळखलं जातं पहा माउंट एव्हरेस्टला. पर्याय एक आपलं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, आजच्या अनेक खंडांच्या निर्मितीच्या अगोदर एक जिनसी खंड होता, त्याचं नाव काय होतं? हा प्रश्न देखील मित्रांनो खूप इम्पॉर्टंट आहे. एम पी एस सी मध्ये सुद्धा या प्रश्नाचा उल्लेख खूप वेळा करण्यात आला होता. तर आजचे जे वेगवेगळे खंड आहेत तर त्या खंडाच्या निर्मितीच्या अगोदर एकच खंड म्हणून म्हटलं जात होतं, तर त्या खंडाला काय म्हणून ओळखलं जात होतं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर पॅन्जिया हे जे नाव होतं हे होतं पहा त्यापूर्वी ज्यावेळी हे जे खंड आहेत सध्याचे ते वेगवेगळे झाले नव्हते, त्यापूर्वी हा एकच खंड होता आणि त्याला पॅन्जिया या नावानं ओळखलं जात होतं. पर्याय चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, खालीलपैकी कोणत्या महासागरात यल निनो उष्ण पाण्याचा प्रवाह निर्माण होतो? पहा यल निनो हा जो उष्ण पाण्याचा प्रवाह आहे हा कोणत्या महासागरामध्ये निर्माण होतो? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर प्रशांत महासागरामध्ये यल निनो हा जो आहे पाण्याचा उष्ण प्रवाह हा तयार होतो. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. या ठिकाणी जवळपास साठ टक्के विद्यार्थी कन्फ्युजनमध्ये असणार आहेत, कारण या ठिकाणी प्रशांत महासागर असा आपल्याला उल्लेख करण्यात आलेला आहे. तर लक्षात ठेवायचं आहे प्रशांत महासागरालाच पॅसिफिक महासागर असं म्हटलं जातं, कारण जे काही नवीन विद्यार्थी आहेत त्यांना हा प्रश्न शंभर टक्के कन्फ्यूज करणार आहे. जो प्रशांत महासागर आहे त्याचंच नाव आहे पॅसिफिक महासागर. पर्याय तीन आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, आफ्रिका खंडातील सर्वात उंच असणारं शिखर खालीलपैकी कोणतं आहे? कशातील विचारले? आफ्रिका खंडातील सर्वात उंच शिखर. मित्रांनो, यावर सुद्धा आपल्याला चार ते पाच वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. आफ्रिका खंडातील सर्वात उंच शिखर, त्याचं नाव आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर माउंट किलिमांजारो हे जे आहे हे आफ्रिका खंडातील सर्वात उंच असणारं शिखर आहे. पर्याय दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, जगातील एकूण बॉक्साईटच्या उत्पादनात खालीलपैकी कोणत्या देशाचा पहिला क्रमांक लागतो? हा प्रश्न सुद्धा आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. जगाच्या एकूण बॉक्साईटच्या उत्पादनामध्ये खालीलपैकी कोणता देश हा पहिल्या क्रमांकावरती आहे? तर तो देश येतो ऑप्शन क्रमांक चार, तर ऑस्ट्रेलिया हा देश पहिल्या क्रमांकावरती आहे जगाच्या अब एकूण बॉक्साईटच्या उत्पादनामध्ये जास्त प्रमाणात. पर्याय चार आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, क्विबिशेव व्होल्गोग्राड येथे डॅश या नदीवर जगातील सर्वात मोठे जलविद्युत प्रकल्प उभारले आहेत. मित्रांनो, हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. क्विबिशेव व्होल्गोग्राड या ठिकाणी अशी कोणती नदी आहे की त्या ठिकाणी जगातील सर्वात मोठे जलविद्युत प्रकल्प उभारले गेले? तर त्या नदीचं नाव आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर व्होल्गा या नदीवरती जगातील सर्वात मोठे जलविद्युत उभारले आहेत. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे, रॉकी पर्वतातील सर्वाधिक उंचीचे शिखर खालीलपैकी कोणते आहे? पहा, रॉकी पर्वत रांगेतील सर्वात उंच असणारं शिखर ते कोणतं आहे? हा प्रश्न आपल्याला एम पी एस सीच्या प्री एक्झाममध्ये सुद्धा विचारण्यात आला होता आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, तर माउंट मॅकिनले हे जे पर्वत आहे हे रॉकी पर्वत रांगेतील सर्वात उंच असणारं शिखर आहे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे तीस प्रश्न जे आपल्याला जागतिक भूगोलामध्ये विचारण्यात आले होते. तर या तीस पैकी किती प्रश्नाचं उत्तर देता आलं हे मला आपण कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून देतो. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे मराठी नोकरी, त्याला सुद्धा जाऊन जॉईन करा. त्याच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.